SANGLI येथील प्रसिद्ध उद्योजक दीपक भाऊ माने यांचा जनसुराज्य पक्षात शेकडो कार्यकर्त्यांच्यासह जाहीर प्रवेश. जनतेच्या लढ्यात दीपक भाऊ यांना ताकद देणार समितदा कदम. SANGLI वॉर्ड क्रमांक अकरा पंचशील नगर येथील सुप्रसिद्ध उद्योजक दीपक भाऊ माने यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह जनसुराज्य शक्ती पक्षात जाहीर प्र पक्षप्रवेश केलेला आहे. आज जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेश अध्यक्ष समितदा कदम यांच्या हस्ते पक्षप्रवेश करून आगामी महापालिका निवडणुकीत पक्षवाढीसाठी प्रयत्न करणार असा निर्धार दीपक भाऊ माने यांनी व्यक्त केलेला आहे. यावेळी अजित जाधव, विनायक माने, सचिन पाटील, आकाश चुरी, गणेश हडदरे, गणेश व्याळी यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश करून जनसुराज्य शक्ती पक्षाचा झेंडा हाती घेतलेला आहे. यावेळी ज्येष्ठ नेते डॉक्टर महादेवांना कुरणे, जिल्हाध्यक्ष आनंदसागर पुजारी, शहर जिल्हाध्यक्ष डॉक्टर पंकज म्हेत्रे, नाना घोरपडे, शहर अध्यक्ष योगेश दरवंदर, जत तालुका अध्यक्ष बसवराज पाटील, समीर मालगावे, अल्ताफ रोहिले, ताहिर शेख, अशरफ मनेर यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. जनतेच्या लढ्यासाठी दीपक भाऊ माने यांना सर्वतोपरी मदत करण्याचे आश्वासन यावेळी समितदा कदम यांनी दिलं आहे.
जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुमितदादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली मी आज इथं पक्षाचा जाहीर पक्षप्रवेश माझ्या सर्व मित्रमंडळींना घेऊन केलेला आहे आणि सुमितदादांनी मला शब्द दिल्याप्रमाणे मी ह्या पक्षाचं प्रामाणिकपणे जिल्हा संघटक म्हणून कायमस्वरूपी काम करीन आणि दादांची साथ कायमस्वरूपी माझ्या पाठीमागं राहील आणि माझ्या सर्व मित्रमंडळींच्या पाठीमागं राहील एवढीच इथं बोलतो आणि जादा काय बोलत नाही आणि कायमस्वरूपी बोलण्याऐवजी काम करून दाखवीन याची ग्वाही देतो आणि इथं थांबतो.
एक अतिशय आदरणानं एक सगळ्यांच्या अडीअडचणाला धावून जाणारं नाव दीपक भाऊ माने. आज त्यांचा जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांसह प्रवेश झाला. आज एक प्रातिक प्रातिनिधिक प्रवेश त्यांचा घेतला. भविष्यात मेळावा घेऊन एक चांगला कार्यालय दिशा देण्याचं काम जनसुराज्य शक्ती पक्ष त्यांच्या पाठीशी राहून करेल. दीपक भाऊने एकच सांगितलं, कोणतीही सामाजिक अडचण असेल, कुठलंही समाजाचं काम थांबलं असेल सर्वसामान्यांचं, तर त्यासाठी मी लढा देईल आणि त्याच्यामध्ये मला पक्षाची साथ पाहिजे. तर नक्कीच मी दीपक भाऊंना एवढा आश्वस्त करतो, तुम्ही आणि तुमच्या सर्वच प्रमुख कार्यकर्त्यांना आणि जनतेच्या सर्व कामासाठी जर तुम्ही लढा द्याल, तुमची जी कुठल्या अडचणीसाठी सर्वसामान्यांची याल तर त्याला नक्की न्याय देऊ आणि चांगल्या पद्धतीचं कार्य तुम्ही आणि तुमच्या सहकार्याने इथनं पुढं जनसुराज्य शक्ती पक्षाचं त्या परिसरात चालू करावं. आज त्यामध्ये पक्षाचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर विनय कोरे सावकार साहेब यांच्या माध्यमातून एक चांगल्या पद्धतीचं कार्य राज्यामध्ये जनसुराज्य शक्ती पक्षाचं चालू आहे. महायुतीचा एक घटक पक्ष असल्यामुळं असणाऱ्या सर्वच निधीपासून इतर सर्वच कामांमध्ये पक्षाचा मोठ्या प्रमाणात सगळे विस्तार चालू आहे. दीपक भुवन त्यांच्या सहकार्याने मी नक्कीच विनंती करतो की त्यांनी सगळ्यांनी समाजामधल्या आणखी कुठल्या तळागाळातल्या कामं जी आत्तापर्यंत दुर्लक्षित राहिले ती करावीत आणि पक्ष आणि संघटना पूर्ण त्यांच्या पाठीशी राहील. पक्षाचे जिल्हाध्यक्ष पैलवान आनंद सागरजी पुजारी, त्याचबरोबर शहर जिल्हाध्यक्ष डॉक्टर पंकज म्हेत्रे, पक्षाचे ज्येष्ठ नेते डॉक्टर महादेवांना कुरणे, त्याचबरोबर आपल्या माग मागासवर्गीय सेलचे जिल्हाध्यक्ष प्रवीणजी धेंडे, त्याचबरोबर अल्पसंख्याक सेलचे अध्यक्ष अल्ताफभाई रोहिले आणि सर्वच आमच्या पक्षातले प्रमुख पदाधिकारी, आमचे जतचे तालुका अध्यक्ष बसवराज पाटील आणि सर्वच असणारे प्रमुख मंडळींचा पक्षातला त्यांना कायम सहकार्य राहील आणि कशा पद्धतीने पक्ष वाढवला जाईल यासाठी एक संघटनात्मक दीपक भाऊंची मोठी जी ताकद आणि त्यांना असणारा जो अनुभव आहे त्याचा निश्चितच उपयोग पक्षाला वाढण्यामध्ये आणि संघटित करण्यामध्ये जाईल एवढंच मी सांगतो. एक अतिशय संघटित संघटनेची त्यांना आवड असल्यामुळं दीपक भाऊंचा तो एक अतिशय चांगला गुण आम्हाला सगळ्यांना पक्ष संघटना वाढवण्यामध्ये मिळावा एवढंच मला त्या ठिकाणी त्यांच्या बाबतीत वाटतंय. आणि भविष्यामध्ये कुठल्याही अडचणींसाठी त्यांनी सर्वसामान्यांसाठी रस्त्यावर उतरावं आणि पक्ष त्यांच्या पाठीशी सदैव राहील.
Bureau report, S B N Marathi, Sangli.